श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र पारायण बऱ्याच ताई दादांना करायचं असतं, पण त्यांचे जेवणाचे नियम ऐकून बरेच जण ही गोष्ट टाळतात, चरित्र पारायण करत नाहीत. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो आणि हा पाचवा वेद जर आपल्याला वाचवण्याचं भाग्य मिळत असेल तर आपण खरंच खूप भाग्यवान आहात. पण ही एवढी भीती आपल्या मनामध्ये असते की एकच धान्य खावं का, भाज्या कोणत्या खाव्या. आता बऱ्याच जणाला बऱ्याच अडचणी असतात. कोणी ऑफिसला जात असतं, कोणी घरात बरीच मंडळी असते, स्वतःपुरतं वेगळं आपल्याला जेवण बनवता येत नाही आहे, आम्हाला कुठेतरी बाहेर जावं लागतं किंवा आमच्या घरामध्ये काही जणं मांसाहार करतात किंवा आम्ही जर इर्दी आली किंवा सूतक पडलं किंवा मासिक धर्म विटाळ आला तर काय करावे या भीतीने सुद्धा बरेच जण पारायणाला बसत नाहीत. आणि आपण खरंच पारायण, आपली पारायण करण्याची जिज्ञासा आणि मनामध्ये जर इच्छा असेल ना तर ती इच्छा महाराजापर्यंत पहिल्या प्रथम पोहोचत असते. आणि त्या इच्छानुसार जर आपण कुठल्याच भीती आपल्या मनामध्ये नाही आणली तर आपण सहज पारायण करू शकतो. बघा, महाराज असे आहेत ना, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, की त्यांना देव हा नियमापेक्षा श्रद्धेचा आणि भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे नियमाकडे आपण जास्त जर वळत बसलो बघा की आज एक धान्य खायचं आम्हाला कुणीतरी सांगितलं किंवा ह्याच भाज्या खाव्या, ह्याच भाज्या खाऊ नये, आणि मग या भीतीला आपण बरंच असं या गोष्टीला घाबरत असतो किंवा दुसऱ्याकडचं अन्न खाऊ नये, परान्न वर्ज्य करावं, त्याचबरोबर जमिनीवर झोपावं, अशा अनेक जे नियम आपल्याला लागू पडलेले आहेत आणि या नियमाचं पालन आपल्याकडून होईल का किंवा कसं होईल ह्या सर्वच भीती आपल्याला मनामध्ये येत असतात. आणि कुठेतरी मनामध्ये पारायण करण्याचं आलं तरी या भीतीच्या दडपणाखाली आपण पारायण करत नाहीत, गुरुचरित्र ग्रंथ वाचत नाहीत आणि ही भीती आपल्या मनात असते. तर या सर्व गोष्टींचं निरासन मी या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत की कोणत्या भाज्या खाव्या, कोणत्या खाऊ नये आणि कसं पारायण करावं, ही कुठलीच भीती न बाळगता पारायण कसं करावं या संबंधितली सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिसतील आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन अगोदर येईल आणि तुम्ही एकही माझा व्हिडिओ मिस करणार नाहीत.
तर आता तर दत्तजयंती येत आहे आणि दत्तजयंतीला गुरुचरित्र पारायण करायचं आहे हे मनामध्ये आपण धरलं, पण गुरुचरित्राचे पारायणाचे खाण्याचे नियम ऐकून कुठेतरी पारायण आपण करायचं थांबवतो. पण महाराजांना काय आवडतं हे माहीत आहे का आपल्याला? स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना त्यांचा भक्त कसा आवडतो? बघा, देव कधीही तुम्ही अंगावर कपडे कोणते घातले किंवा तुम्ही किती मोठा पसारा केला पूजेचा, किती फुले त्यांना एक एक किलो अर्पण केले किंवा किती फुले अर्पण केले किंवा काय प्रसाद ठेवला किंवा किती मोठं डेकोरेशन केलं किंवा तुम्ही किती मोठं शिंगार करून पारायणाला बसल्या, ह्या सर्व कुठलीच गोष्ट महाराज बघत नाहीत. दत्त महाराज फक्त तुमच्या मनातील भक्ती बघतात, तुमची तळमळ बघतात, पारायणाबाबतची तुमची मनातील श्रद्धा बघतात आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं फळ देतात. मग हे नियम आपल्याकडून होतील का, ही भीती कशाला बाळगायची? आता नियम आहेत की एकच धान्य खावं किंवा ह्याच भाज्या खाव्या. आता एकच धान्य खावं किंवा नाही खाऊ नये, पण तुम्ही या भीतीने जर पारायण करत नसाल तर कुठेतरी ही गोष्ट थांबवा. तुमच्याकडून जर शक्य नसेल एकच धान्य खाणं तर काहीही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये जे शिजल ते तुम्ही खा, फक्त मांसाहार सोडून, कारण मांसाहार तर पारायणात चालत नाही आणि एरवीसुद्धा आपण खाणं हे चालत नाही. पण तुम्ही जे काही धान्य, जे काही शेतात पिकतं, जे काही सात्विक धान्य आहे ते तर आपण खाऊ शकतो. आता कांदा लसूण खाऊ नये, तर कारण कांदा लसूण का खाऊ नये म्हणतात, कारण हे उष्णतेचे आणि आपल्याला राग आणणारे हे वस्तू आहेत. तर ह्या वस्तू राग आणणाऱ्या असल्या कारणाने आपण त्या खाल्ल्याच्या नंतर या पारायणाच्या काळामध्ये आपल्याला राग येऊ नये, कारण आपल्याला राग यायचा नसतो, आपल्याला सगळ्याशी प्रेमानं वागायचं असतं, आपल्या बोलण्यातून वाईट शब्द निघायचे नसतात आणि रागाच्या भरात काही बोलतो म्हणून कांदा लसूण हा खायचा नसतो. जर तुम्हाला कांदा लसूण खाऊनसुद्धा जर तुम्ही चांगले राहत असाल तर काही हरकत नाही, आपण खाऊ शकतो. आता एकच धान्य खाण्याच्या मागचं सुद्धा कारण असं आहे की बघा, अनेक जणाचं जर आपण काही मिसळ धान्य खाल्लं, काही खाल्लं तर आपलं पोट बिघडतं आणि वाचण्याच्या वेळेला आपल्याला ढेकर येणे, जांभई येणे किंवा वाचण्यामध्ये आता हे जांभई किंवा ढेकर आला तर यामुळे याचं पाप लागतं असं काही नाही. बघा, कुठलंच पाप आणि पुण्य असं काही नसतं, फक्त आपण वाचण्याच्या वेळेला आपलं मन मग त्यामध्ये लागत नाही. जे वाचायलो का गुरुचरित्र पारायणात ग्रंथामध्ये काय दिलेलं आहे ते आपल्याला समजत नाही, आपल्या लक्षात येत नाही. आणि पारायण करताना फक्त पारायण पुस्तक उघडलं आणि आपण ते पाहायलो, ते वाचवायलोत आणि त्यातली आपल्याला एकही गोष्ट समजली नाही तर मग पारायण करून काय अर्थ राहणार आहे. त्यामुळे काही नियम पाळायचे असतात, पण तुम्ही नाही पाळले तरीही चालतात, कारण तुमची श्रद्धा आणि भक्ती एवढी आहे की फक्त तुम्ही स्वामींना मनातून हाक मारा.
दत्त महाराजांना मनातून हाक मारा. आणि दत्त महाराज तर एकच गोष्ट आपल्या जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेवायची की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तूच बंधू तूच सखा तूच सोयरे तूच सर्व काही. यावेळेला आपण जेव्हा म्हणतो ना तेव्हा खरंच तेवढी भक्ती आणि तेवढा मान आणि तेवढी हृदयामध्ये जागा आपल्याला ठेवायची आहे. बघा, आपला भाऊ आहे, आपले आई वडील आहे, आपण त्यांच्याशी किती प्रेमाने वागतो, किती म्हणजे त्यांना हक्क दाखवतो, तसाच हक्क आपण स्वामीवर महाराजावर दाखवायचा आहे की महाराज कधीही महाराजाच्या समोर आपण प्रश्न ज्या वेळेला टाकतो ना त्यावेळेला त्यांना ऑर्डर सोडायची नाही की महाराज मला हे काम झालंच पाहिजे मग मी हे करतो, नाही. त्यांना विनंती करा. बघा, विनंती कुणालाही केले तर विनंती केल्याच्या नंतर जर आपल्या बोलण्यामध्ये प्रेमळ भाषा असेल तर पुढचं माणूस आपलं लवकर काम करतं. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना तुम्ही पारायण करताना विनंती करा की महाराज माझं हे काम होऊ द्या, मला खरंच या कामाची खूप गरज आहे हो, तुमच्याशिवाय कोण करणार आहे हे काम, तुम्हीच तर सर्व ब्रह्मांड नायक आहे, तुम्ही सर्व जाणता, माझ्या हृदयातलं जाणता, बाहेरचं जाणता, तुमच्याशिवाय कुठलीही गोष्ट अशी तुमच्यासाठी अशक्य नाही आहे, मग तुम्ही माझं हे काम करा. अशी विनंती महाराजांना करावी. एवढी श्रद्धा आणि भक्ती महाराजावर असावी. मग त्या नियमाला भ्यायचं नाही, आपल्याला कुठल्याच गोष्टीला भ्यायचे नाही. जेवढे नियम तुम्हाला पाळणं होतील तेवढे पाळू शकता, नाही झाले तरी काही हरकत नाही आहे. काही आपल्या कुटुंबाच्या अभावी काही आपण आपल्याला ते नियम पाळणंच होत नाही तर काही हरकत नाही, कुठलेही नियम पाळण्याची गरज नाही आहे. पण तुम्ही महाराजांची भक्ती करा, सेवा करा, पारायण वाचा, पारायणातला एक एक शब्द समजून घ्या, कारण एक एक शब्द आपल्या जीवनासाठी, एक एक वाक्य आपल्या जीवनासाठी उपयोगाचं आहे. आणि गुरुचरित्र पारायणामध्ये तर सांसारिक गोष्टी एवढ्या सांगितलेल्या आहेत ना, त्या जरी आपण समजून घेतल्या आणि तिथे जर आपलं मन लागलं ना तर खरंच त्याहून आपलं भाग्य दुसरं कोणतं नाही आहे. कारण तळमळ झाली पारायण वाचण्याची आणि पारायण वाचलं तर ही भक्तीसुद्धा स्वामीपर्यंत, दत्त महाराजापर्यंत पोहोचत असते. महाराजांना फक्त देव हा फक्त श्रद्धेचा आणि आपल्या भक्तीचा भुकेला असतो, त्याला बाकी काहीही लागत नाही आहे. हे जे नियम आहेत, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या फक्त आपल्यासाठी आहेत, त्यांच्यासाठी काहीही नाही आहे. त्यामुळे निशंक भावनाने आपल्या गुरुचरित्र पारायण करताना मनातील भीती काढून तुम्ही सर्व असं फ्रेश होऊन ताजेतवानं होऊन ज्यावेळेला गुरुचरित्र पारायण वाचाल ना त्यावेळेला खरंच तुमच्या अडचणी जीवनातल्या महाराज पूर्ण दूर करतील, तुमच्या इच्छा महाराज पूर्ण करतील, तुमच्या संकटांना महाराज साथ देतील. एखादं संकट कधी आलं आणि कधी निघून गेलं हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही. ते महाराज वरचेवरच त्या संकटांना बाजूला करून टाकतील, त्याची भनकसुद्धा तुम्हाला लागू देणार नाहीत. कारण गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ साधा नसून गुरुचरित्र ग्रंथ आपल्या जीवनातील अनेक अडचणीवर मात करणारा हा ग्रंथ आहे. त्यामुळे काही नियमासाठी हा ग्रंथ वाचण्याचं तुम्ही थांबू नका. हा ग्रंथ तुम्ही वाचा. ज्यावेळेला तुम्हाला शक्य होईल, ज्यावेळेला तुम्हाला जेवढे जेवढे नियम पाळता येतील तेवढे पाळा. जेवढे तुमच्याकडून शक्य होणार नाही तेवढे नाही पाळले तरीही चालेल, पण त्या नियमाच्या अभावी जाऊन जर आपण पारायण करत नसेल तर खरंच आपण आपल्या जीवनातलं अनेक गोष्टीपासून वंचित राहतो. तर त्या गोष्टी तरी साध्या सुध्या, पण पारायण वाचण्याची इच्छा होऊन जर नियमाच्या पोटी पारायण वाचत नसाल तर खरंच आपण भाग्यहीन म्हणायला हरकत नाहीत. आणि पारायण जर आपण केलं तर आपल्यासारखा भाग्यवान दुसरा कोणीही नाही. जीवनातून एकदा का होईना गुरुचरित्र हा ग्रंथ वाचा. असाही असतो ना की आता सुतक जर मध्येच पडलं तर काय करावं? सुतक जर मध्येच पडलं तर हा ग्रंथ कुणाकडून असा वाचून घ्यावा की ज्यांना सुतक नाही त्यांच्याकडून हा ग्रंथ वाचून घ्यावा आणि त्यालाच एखादा खडीसाखरेचा किंवा पेढ्याचा नैवेद्य दाखवून ती पोथी उचलून ठेवून द्यावी. त्यानं त्याचं यायचं, ग्रंथ वाचून घ्यायचा किंवा तो ग्रंथ 7 दिवस नसला, आता 7 दिवस आपल्या घरात आपण कसा ठेवणार, मग ते लगेच त्याला 2-3 दिवसात वाचून घेऊन त्याला बाजूला ठेवून उचलून ठेवून द्यायला. जर अशी अडचण आली तर. आणि मध्येच तुम्हाला तुमचे पिरियड्स नाहीत बाबा आणि अचानकच मध्ये पिरियड्स आले, आपण वाचायला बसलो तर मग काय करावं? मग तुमच्या घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून हा ग्रंथ तुम्ही वाचन करून घ्यावा, तर तसंही चालतं. अशी कुठलीच भीती बाळगायची नाही आहे की आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की कोरेच कपडे घालून करावे लागते का, असं काही नाही आहे. धुतलेले शुद्ध पवित्र जरी वस्त्र तुम्ही घातले तरीही चालतील, कारण धुत वस्त्रसुद्धा घालून आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. आणखीनच चांगलं राहील उलट धूत वस्त्र जर घालून पारायण केलं तर. तुम्ही पारायण काळामध्ये तुमच्या घरामध्ये जे काही अन्न तुम्ही शिजवत असाल, जसं की पोळी, भाजी, भाकरी, वरण भात, पोळी, काही का होईना त्याचा नैवेद्य स्वामींना, दत्त महाराजांना दाखवलं तरी चालतो, नाही दाखवलं तरी खडीसाखर ठेवली तरीही चालते, काहीही हरकत नाही. शेवटच्या दिवशी एखादा गोड पदार्थ करावा आणि त्याचा नैवेद्य स्वामींना, दत्त महाराजांना, गाईला खाऊ घालावा, जेवढं शक्य असेल तेवढं, आणि आपण जेवण करून घ्यावं. तुम्हाला जर शक्य असेल तर कुठे दान करावं किंवा एखादी जोडी तुम्हाला भेटत असेल चांगली तर जर तुम्हाला शक्य असेल तर एखादी जोडी जेवू घालावी, नसता एखाद्या मंदिरात जाऊन त्या नावाने दत्त महाराजाच्या किंवा कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन दान स्वरूपामध्ये काहीतरी टाकून द्यावं. अगदी तुम्ही पैशाचं दान गल्ल्यात केलं तरीही चालतं. म्हणजे आपण जे काही केलं तर त्याच्या स्वरूपात पारायण वाचल्याच्या नंतर दान करावं म्हणून काहीतरी दान केलं तरीही चालतं, किंवा एखाद्या गरिबाला तुम्ही जेवू घातलं किंवा त्यालासुद्धा दान स्वरूपात काही दिलं तरीही चालतं. आता तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळालेली आहेत. न घाबरता तुम्ही पारायण अगदी निर्मळ स्वच्छ मनानं पारायण करू शकता. पण पारायण करताना आणखी एक गोष्ट, जेवढं निर्मळ स्वच्छ मनानं पारायण करायचं ना तेवढंच पारायणाच्या काळात किंवा केव्हाही दुसऱ्याविषयी मनामध्ये कपट आणायचा नाही. भले तो तुमचा शत्रू असो, त्यानं तुमचं काहीतरी वाईट केलेलं असेल, घरचा असेल, बाहेरचे असेल, त्याचं त्याला स्वामी महाराज बघून घेतील. आपण दुर्लक्ष करायचं आणि आपण त्याच्याविषयी चांगलाच विचार करायचा. स्वामींना खाण्यापिण्याच्या नियमापेक्षा, इतर नियमापेक्षा खरंच आपल्या मनातील शुद्धता आणि मनातील पवित्रता खरंच खूप जास्त आवडेल आणि अगदी आपण स्वामींच्या जवळ पोहोचू आणि त्यावेळेला आपण स्वामींना काही पण मागू शकू. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढं असेच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.